तोरण बांधू दारी, घालू रांगोळी अंगणी, करू उधळण सोन्याची, जपू नाती मनामनांची. दसरा व विजयादशमी निमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर नवज्योत सिंह देसाई, युवक नेते, राधानगरी भुदरगड आजरा विधानसभा मतदारसंघ. कोल्हापूर येथील राजर्षी शाहू ज्येष्ठ नागरिक सेवा संघाची त्रैवार्षिक सन 2024 ते 2027 निवडणूक बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून सुरेश शंकर साळवी यांनी काम पाहिले. ही निवडणूक बिनविरोध होण्यासाठी संघाचे संस्थापक प्रमुख मार्गदर्शक V. D. Mane, Shrikrishna Shankar Wagh, doctor Mansingh Jagtap, H. D. Salunke, प्राध्यापक श्रीधर शामराव हेरवाडे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. बिनविरोध निवडून आलेले नूतन पदाधिकारी असे: अध्यक्ष कावजी धोंडराम कदम, उपाध्यक्ष के. बी. गुरव, कार्यवाह श्रीकांत शाह आडिवरेकर, सहकार्यवाह श्रीमती अनिता बाबासो आवटी, कोषाध्यक्ष श्री आर. डी. नार्वेकर, अंतर्गत लेखापरीक्षक आर. डी. कांबळे, सदस्य बाजीराव ज्ञानदेव शिपुरे, श्रीमती शोभा वसंतराव पाटील, सौ शोभा बाबुराव पोर्लेकर, श्री बाबुराव महादेव पोर्लेकर, श्री रंगराव शंकर पाटील, स्वीकृत सदस्य ॲडव्होकेट बी. आर. मोकाशी, पत्रकार एन. एस. पाटील, सुरेश शंकरराव साळवी. यावेळी नूतन अध्यक्ष कावजी कदम, उपाध्यक्ष के. बी. गुरव तसेच नूतन संचालक बी. आर. मोकाशी, एन. एस. पाटील, सुरेश शंकरराव साळवी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विविध सामाजिक उपक्रम राबवून ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध उपक्रम राबवून त्यांचे आरोग्य व जीवन सुखकर होण्यासाठी मोलाचे सहकार्य करण्याचे तसेच या संघातील सर्वांना विश्वासात घेऊन संघाच्या प्रगतीसाठी कार्यरत असल्याचे नूतन अध्यक्ष कावजी कदम यांनी यावेळी सांगितले. संचालक बी. आर. मोकाशी, पत्रकार एन. एस. पाटील, सुरेश साळवी यांनी मनोगते व्यक्त करून संघाच्या विकासासाठी सहकार्य करण्यासाठी कार्यरत राहणार असल्याची ग्वाही दिली. संघाचे कार्यवाह श्रीकांत आडिवरेकर यांनी संघाच्या प्रगतीचा आढावा घेऊन आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.